कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Prashant कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो सात दिवसासाठी कंटिन्यू करावा. त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका के केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला सात दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली. त्यावरती युक्तिवादात असं सांगितलं की त्यातल्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत, त्यावेळेला आरोपी कोर्टासमोर हजर होता, इथे तशी परिस्थिती नाही आहे, त्यामुळं हा अर्ज मंजूर करायचं कारण नाही आणि एकदा तुम्ही हा त्याला जामीन द्यायचं नाही असं ठरवल्यानंतर पुन्हा परत जामीन देणं हे चुकीचं ठरेल. ते कोर्टानं मान्य केलं आणि जामीन अर्ज फेटाळला आणि पुन्हा जे प्रोटेक्शन मागितलं होतं तेही फेटाळलेलं आहे.
म्हणजे प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग आता मोकळा झाला असं म्हण
प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग मोकळा झालेला आहे.
या सगळ्या ऑर्डरमध्ये काही अ, अटी वगैरे काय घालण्यात आलेल्या आहेत का? कारण
नाही, त्या पाहायला नाही मिळालेल्या अजून. आत्ता नुसतं जाहीर केलेलं आहे. ते कोर्टची ऑर्डर उद्या अपलोड होईल आणि उद्या अपलोड झाल्यानंतर ती पाहायला मिळेल. अजून
या विषयामध्ये सर या विषयामध्ये कोर्ट संवेदनशील असं दिसतं, कारण हा विशेष संवेदनशील होता.
संवेदनशील होता आणि सगळ्या महाराष्ट्राचं त्याच्याकडे लक्ष लागलेलं होतं आणि राष्ट्रपुरुषांविषयी काही उद्गार काढणं हे योग्य नाही असं वा वाटलं असावं. त्यात काय लिहिलंय हे अजून आपण पाहिलेलं नाही आहे.
या निकालानंतर
पोलिसांनी जी कलमं लावली त्यामध्ये काही बदल करणं आवश्यकता आहे का?
काही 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 नाही नाही पोलिसांच्या कलमाविषयी ही स्टेज नव्हे.
कारण
त्यावेळेला ज्यावेळेला चार्जशीट येईल त्यानंतर त्याच्यावरती उहापोह होईल. आजच्या घडीला त्याच्याबद्दल विचार करायचं काही कारण नाही.
या या निकालानंतर जर त्यांनी अ, हायकोर्टात धाव घेतली तर अ, अटका अटकेपासून संरक्षण त्यांना मिळू शकतं का? काय नेमकी तांत्रिक बाब?
ती मुंबई उच्च न्यायालयाच्या डिस्क्रिशनचा भाग आहे आणि मुंबई उच्च न्यायालय ठरवेल त्याच्यावरती काय करावं.
केलं तर अशा प्रकारचं वक्तव्य करण्यापासून महाराष्ट्रातले लोक घाबरतील असं वाटतंय तुम्हाला?
खरं तर यांना त्याच वेळेला तत्काळ अटक झाली पाहिजे होती. म्हणजे त्यांच्या जो काही फोन त्यांनी सगळा डिलीट केलेला आहे त्याच्यामधनं सुद्धा अनेक आपल्याला गोष्टी समजल्या असत्या. आणि ह्याच्यावर कायदे कायद्यानं कारवाई होऊन जर शिक्षा झाली तर महाराष्ट्रामध्येच राहून, महाराष्ट्राचंच मातीमध्ये राहून, महाराष्ट्राचंच मीठ खाऊन शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजाऊ साहेब आणि मा इतर महापुरुषांच्यावर ज्या पद्धतीनं घाणेरड्या पद्धतीनं बोलायचं जे काय एक सत्र काही दिवस या महाराष्ट्रात चाललंय ते शंभर टक्के थांबेल, पण याच्यावर कडक कारवाई झाल्यानंतरचा हा सगळा विषय आहे.
सुरुवातीला कोरटकर पळून गेला होता किंवा गायब झाला होता.
केस झाली, आता जामीन अर्ज फेटाळलेला आहे. सात दिवसाचं त्याला पुन्हा जामीन, अंतरिम जामीन मंजूर व्हावा असा सुद्धा एक अर्ज त्यानं केला होता, तो सुद्धा फेटाळलेला आहे. म्हणजे याचा अर्थ त्याला अटक होणं हे क्रमप्राप्त आहे. अशा ह्याच्यात जर तो गायब झाला किंवा पळून गेला, सरकारला या निमित्तानं काय सांगायचं?
आणि त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद करताना सांगितलं की तो ॲब्सकॉन्ड नाहीये, तो आहे.
हम्म. आता तो जर फरारी नसेल, तो जर सहकार्य करत असेल पोलीस दलांना आणि त्यांच्यात थोडी जरी लाज शरम जर बाकी राहिली असेल तर त्यांनी पोलिसांच्या समोर सुमोटो हजर झालं पाहिजे. सरकार ह्याच्यावर योग्य पद्धतीनं कारवाई करेल ही पहिल्या दिवसापासून मी सांगतोय, कारण सरकारमधले असतील किंवा महाराष्ट्रामध्ये जे राज्यावर सत्तेवर असतात ही सगळी मंडळी ही शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन पुढे राज्य चालवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तसाच शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन सरकार कारवाई करेल असं मला एक शक्यता वाटते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.